नमस्कार मित्रांनो, D M E R Maharashtra अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बोलणार आहोत D M E R Pharmacy ऑफिसरच्या त्या नवीन गुणवत्ता यादीबद्दल जी नुकतीच आली आहे. ही यादी म्हणजे नेमकं काय आहे आणि आपल्या सिलेक्शनसाठी ती किती महत्त्वाची आहे, चला एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. आणि मला माहितीये, प्रत्येक उमेदवाराच्या मनात सध्या एकच प्रश्न घोळतोय, आपलं नाव यादीत आहे का? हो ना? तर चांगली गोष्ट ही आहे की ही जी नवीन यादी आली आहे त्यामुळे आता आपली निवड होणार की नाही याचा अंदाज बांधणं शक्य झालंय. चला तर मग बघूया आपलं स्थान नेमकं कसं तपासायचं. ओके, तर सगळ्यात आधी ही नवीन लिस्ट आहे तरी काय हे समजून घेऊया. बघा, ही तिसरी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे, पण यात एक खूप मोठा आणि महत्त्वाचा बदल आहे आणि हा बदल आपल्या सगळ्यांसाठीच खूप खूप उपयोगी ठरणार आहे. तुम्हाला आठवत असेल, याच्या आधी ज्या लिस्ट आल्या होत्या त्या कशा होत्या? रँडम, म्हणजे नावांचा किंवा गुणांचा काही क्रमच नव्हता. पण ही जी नवीन लिस्ट आहे ना, ती लावलेली आहे तुमच्या स्कोअरनुसार, म्हणजे ज्याला सगळ्यात जास्त मार्क त्याचं नाव सर्वात वर आणि मग तिथून खाली कमी कमी मार्कांप्रमाणे. आणि यामुळेच आपल्याला आपलं खरं रँकिंग काय आहे हे कळणार आहे. तर मग आता ही लिस्ट बघायची कशी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यातून आपल्या सिलेक्शनचा अंदाज कसा लावायचा? चला तेच पाहूया. प्रोसेस खूप सोपी आहे, पण जरा काळजीपूर्वक समजून घ्या.
आणि तोच खरा प्रश्न आहे, बरोबर? आपलं सिलेक्शन पक्कं आहे का? तर याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपण ही सगळी प्रोसेस समजून घेतोय. आपलं सिलेक्शन नक्की होणार की नाही हे काही अगदी सोप्या स्टेप्समधून आपण चेक करू शकतो.
तर सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट, स्वतःचा ॲनालिसिस करायचं कसं? इथे बघा, चार सोप्या स्टेप्स आहेत. स्टेप वन, लिस्टमध्ये आपलं नाव आणि स्कोअर शोधा. स्टेप टू, आपली कॅटेगरी कोणती आहे ते लक्षात घ्या. आता तिसरी स्टेप ही सगळ्यात महत्त्वाची आहे. आपल्या कॅटेगरीमध्ये आपल्यापेक्षा जास्त स्कोअर असलेले किती लोक आहेत हे मोजा. आणि मग चौथी फायनल स्टेप, हा जो आकडा आहे तो आपल्या कॅटेगरीसाठी किती जागा आहे त्याच्याशी कम्पेअर करा. हे बघा, इथे एक उदाहरण दिलंय, म्हणजे अजून सोपं जाईल. समजा ओपन कॅटेगरीसाठी दहा जागा आहेत आणि तुमच्या कॅटेगरीमध्ये तुमचा रँक आहे बारावा. मग काय, चान्सेस थोडे कमी आहेत. पण जर तुमचा रँक पाचवा असेल तर तुमचं सिलेक्शन जवळजवळ पक्कं समजा. कळलं? तर अशा प्रकारे आपल्या कॅटेगरीच्या जागा आणि आपल्या वर असलेले उमेदवार यांची तुलना करून आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कॉल येईल की नाही याचा एक चांगला अंदाज लावता येतो.
तर मग ज्यांना आता असं वाटतंय की आपला नंबर लागू शकतो, म्हणजे उपलब्ध जागांमध्ये आपण बसतोय, त्यांच्यासाठी पुढची आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, म्हणजेच कागदपत्र पडताळणी.
बघा, जर तुम्हाला आता खात्री वाटत असेल की आपलं नाव येणार आहे, तर अजिबात वेळ घालवू नका. लगेच कागदपत्रांची तयारी सुरू करा. कोणती डॉक्युमेंट्स लागतात यावर आपण आधीच सविस्तर माहिती दिली आहे, ती एकदा नक्की तपासून घ्या. सगळी कागदपत्र रेडी असणं खूप गरजेचं आहे बरं का.
चला, आता जरा भविष्याबद्दल बोलूया. तयारीसाठी कोणकोणते रिसोर्सेस आहेत ते पाहूया. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जरी या भरतीत यश मिळालं नाही तरी खचून जाऊ नका, कारण तुमची मेहनत अजिबात वाया जाणार नाही. पुढच्या मोठ्या संधी तुमची वाट बघतायत.
आणि ही आहे सगळ्यात मोठी गुड न्यूज. हे खूप महत्त्वाचं आहे. DMER परीक्षेचा सिलेबस आणि येणाऱ्या काळात जी आरोग्य विभागाची भरती होणार आहे तिचा सिलेबस हा हंड्रेड पर्सेंट सेम आहे. याचा अर्थ काय? तुम्ही जो काही अभ्यास केला आहे तो येणाऱ्या भरतीसाठी तुम्हाला प्रचंड उपयोगी पडणार आहे. आणि जाता जाता एक महत्त्वाची गोष्ट, DMER नर्सिंग आणि डीएचएससाठी जर सिलेक्टिव्ह स्टडी मटेरियल हवं असेल तर तुम्ही आपल्या चॅनलची मेंबरशिप जॉईन करू शकता. तर मग या सगळ्या माहितीनंतर एकच प्रश्न उरतो, तुम्ही पुढच्या सरकारी भरतीच्या मोठ्या संधीसाठी तयार आहात का? लक्षात ठेवा, तुमची आजची मेहनतच तुमचं उद्याचं भविष्य घडवणार आहे. तयारी करत राहा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.